जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी एम सी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन सेट बघत आहोत. यामध्ये मी चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, मराठी ग्रामर आणि सामान्य विज्ञानवरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न टाकलेले आहे, जे की तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या यशवंत चव्हाण मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? I am P प्रश्न आहे आणि आपण चालू घडामोडीपासून सुरुवात केलेली आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र राज्याचा यशवंतराव चव्हाण या मुक्त विद्यापीठाचा जो कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार आहे तो ह्या वर्षी कोणाला देण्यात आला? तर तो देण्यात आला ऑप्शन नंबर अ, गुलजार यांना. ठीक आहे. नेक्स्ट बघा, दुसरा प्रश्न आहे, जगामध्ये जगात जगामध्ये सर्वात जास्त गुन्हेगारीमध्ये पहिल्या क्रमांकावर असलेला देश कोणता आहे? तर कोणता विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या नंबरवर असलेला देश आहे ऑप्शन नंबर क, व्हेनेझुएला. ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा, तिसरा, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी कोणती योजना आहे? सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी नोएडल नोडल एजन्सी म्हणून कोणत्या विभागाला मान्यता देण्यात आली आहे? तर कोणत्या विभागाला मान्यता देण्यात आली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. बघा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची ही योजना आहे प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना. ठीक आहे, नरेंद्र मोदीजी यांनी चालू केली. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून ही योजना चालू केली आणि याच्यासाठी आपल्याला मोफत सोलर पॅनल मिळणार आहे ऊर्जा निर्मिती करण्यासाठी. तर त्याचं ते कोणत्या विभागाला याची मान्यता देण्यात आली आहे? तर ते विभाग आहे ऑप्शन नंबर ड, भारतीय ग्राम विभा ग्राम विकास विभाग. ठीक आहे, भारतीय ग्राम विकास विभाग. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रो कबड्डी लीग स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकवले आहे? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रो कबड्डी आत्ताच संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये पहिली वेळा चॅम्पियन बनलेली आहे कोण? तर पुणेरी पलटण, ऑप्शन नंबर ड, पुणेरी पलटण पहिली वेळा दोन हजार चोवीसमध्ये चॅम्पियन बनली आणि तिने कोणाला हरवलं आहे विद्यार्थी मित्रांनो? तर हरियाणा स्टीलर्स. ठीक आहे, बघा समोरचं आपण बघू त्याच्यामध्ये important points. Pro Kabaddi league दोन हजार चोवीस आयोजन झालं होतं भारत भारतामध्ये. संस्करण होते दहावे. एकूण संघ किती संघांनी पार्टिसिपेट केलं होतं? तर टोटल बारा संघांनी. विजेता टीम आहे दोन हजार चोवीसमध्ये पुणेरी पलटण आणि उपविजेता रनरअप टीम कोणती आहे तर हरियाणा स्टीलर्स. ठीक आहे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना जाहीर केली आहे? तर कोणते राज्य सरकार आहे ते? तर ऑप्शन नंबर क उत्तर प्रदेश राज्य सरकारने. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर आता इतिहासावरचे प्रश्न आहे. जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, I am P प्रश्न आहे, खूपदा पेपरमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर बघा, जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे एकोणीसमध्ये झाला होता <clears throat> Amritsar येथे आणि त्या हत्याकांडामध्ये हजारो लोक मृत्युमुखी पडले होते, हजारो लोकांचा बळी गेला होता, जनरल डायर यांनी गोळीबार केला होता. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तो हत्याकांड झाल्यानंतर ती सर ही पदवी कोणी बहाल केली आहे? तर ऑप्शन नंबर क रवींद्रनाथ टागोर यांनी. <clears throat> नेक्स्ट बघा, महात्मा गांधीजींनी एकोणीसशे अठरामध्ये कोणत्या प्रदेशामध्ये गिरणी कामगारांमध्ये सत्याग्रह आंदोलन केले? महत्त्वाचा प्रश्न हा सुद्धा. तर बघा, गिरणी कामगारांचा संप एकोणीसशे अठरामध्ये झाला होता, तर कुठे झाला होता? तर तो झाला होता अहमदाबाद या ठिकाणी, गुजरातमध्ये. ओके, त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? ठीक आहे, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण होते? तर ऑप्शन नंबर अ कर्मवीर भाऊराव पाटील यांना रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट बघा, थोडं आपण फास्ट घेता विद्यार्थी मित्रांनो. नंतर आहे एकोणीसशे पाचची फाळणी कोणी अंमलात आणली? ठीक आहे, एकोणीसशे पाचमध्ये जी फाळणी झाली होती, कशामध्ये बंगालची फाळणी झाली होती? मुस्लिम आणि हिंदू यांना अलग करायचे होते कोणाला? लॉर्ड कर्झन याची ही संकल्पना होती आणि त्यानेच ही फाळणी घडवून आणली विद्यार्थी मित्रांनो. मुस्लिम आणि हिंदू यांना अलग केलं आणि आपापसामध्ये वाद निर्माण केले. तर बंगालची फाळणी एकोणीसशे पाचमध्ये झाली आणि मग मुस्लिम लीगची स्थापना झाली एकोणीसशे सहामध्ये. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर अ लॉर्ड कर्झन. नेक्स्ट बघा, मुस्लिम लीग व काँग्रेस यांच्यात झालेल्या करार कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? ठीक आहे, मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्यामध्ये झालेला जो करार आहे तो कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर अ बघा समझोता करार, ब ऐक्य करार, क लखनौ करार आणि ड दिल्ली करार. तर कोणत्या करार आहे तो कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर समझोता करार.
ऑप्शन नंबर अ समझोता करार. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा, भूगोलावरचे प्रश्न चालू झालेले आहेत. सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश गंगा आणि रिकामी जागा नदीच्या दरम्यान तयार झालेला आहे. ठीक आहे, आता बघा, सुंदरबन हा जो त्रिभुज प्रदेश आहे तो खरं तर ब्रह्मपुत्रा या नदीवर आहे आणि तो जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. ठीक आहे, भारतातीलच नाही तर जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे आणि तो पश्चिम बंगालमध्ये आहे. कुठे? पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे. तो गंगा आणि कोणत्या नदीच्या दरम्यान आहे? तर ब्रह्मपुत्रा. ऑप्शन नंबर क आपलं बरोबर उत्तर असणार आहे आणि जगातील सर्वात मोठा हा त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? सगळ्यांनाच माहिती आहे. <clears throat> महाराष्ट्रामधील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर गोदावरी नदीला महाराष्ट्राची सर्वात लांबीची नदी म्हणून ओळखल्या जाते आणि तिचा उगम होतो नाशिक या जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. ठीक आहे, आणि भारतातील सर्वात मोठी नदी जर म्हटलं तर गंगा. नेक्स्ट बघा, विदर्भ किंवा वऱ्हाड या नावाने <clears throat> नागपूर आणि रिकामी जागा विभागाला ओळखल्या जाते. बघा, एकूण टोटल सहा विभाग आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्या सहा विभागामध्ये विदर्भ किंवा वऱ्हाड या नावाने कोणत्या विभागाला ओळखले जाते? एक तर नागपूर आणि दुसरं आपल्याला ऑप्शनमधून सांगायचं आहे. तर बघा, ऑप्शन अ मराठवाडा, ब जळगाव, क खानदेश आणि ड अमरावती. तर कोणतं येणार उत्तर आपलं? ऑप्शन नंबर ड अमरावती. नागपूर आणि अम अमरावती या विभागाला वऱ्हाड किंवा विदर्भ या नावाने सुद्धा ओळखल्या जाते. नेक्स्ट बघा, तांदूळ उत्पादनामध्ये भारताचा जगात रिकामी जागा क्रमांक लागतो. ठीक आहे, तांदूळ उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो तांदळाच्या उत्पादनामध्ये? ठीक आहे, सर्वात जास्त तांदूळ आपल्या भारतामध्ये पिकते आणि जगामध्ये त्याचा कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा. कितवा क्रमांक लागतो? दुसरा. तर मग पहिला क्रमांक कोणत्या देशाचा लागतो? तर चीन या देशाचा पहिला क्रमांक लागतो विद्यार्थी मित्रांनो, आणि दुसऱ्या नंबरवर आपला भारत आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या भागात कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने आहेत? ठीक आहे, कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने आहेत? तर कोणत्या भागामध्ये आहे? तर ऑप्शन नंबर क पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी. नेक्स्ट आहे प्रश्न. त्याच्यानंतर आता आपण विज्ञानावरचे क्वेश्चन चालू केले याच्यामध्ये. ठीक आहे, जे बायोलॉजी आहे त्याच्यावरचे क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, जी एम सी भरतीसाठी जे आवश्यक आहे तेच मी टाकलेलं आहे. तर बघा, उच्च रक्तदाब स्थितीला काय म्हणतात? ठीक आहे, उच्च रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर या स्थितीला आपण काय म्हणतो? तर त्याला म्हणतो हायपर टेन्शन, हायपोटेन्शन. काय म्हणतो? हायपोटेन्शन. नेक्स्ट, नंतर आहे फुफ्फुसांचा आकार कसा असतो? ठीक आहे, फुफ्फुसांचा आकार कसा असतो आपल्याला माहिती असलं पाहिजे, कसा असतो? तर ऑप्शन नंबर ब शंकूच्या आकारासारखा तो असतो. नेक्स्ट आहे त्यानंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, ऊर्जा उत्पादनासाठी कोणत्या कोशिकांचा वापर केला जातो? ठीक आहे, ऊर्जा उत्पादनासाठी कोणती कोशिका वापरली जाते? तर ऑप्शन नंबर क ग्लुकोज या कोशिकाचा वापर केला जातो. नेक्स्ट आहे जीवशास्त्र हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? ठीक आहे, जीवशास्त्र हा शब्द सर्वात अगोदर कोणी वापरला, महत्त्वाचा आहे. तर ऑप्शन नंबर अ ट्रॅव्हिनिरस ट्रॅव्हिरिनेस याने वापरला. नेक्स्ट आहे त्यानंतर व्हिटॅमिन अच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? ठीक आहे, खूपदा हा प्रश्न विचारणा विचारण्यात आला आणि मी सुद्धा खूपदा क्वेश्चन सेटमध्ये हा प्रश्न टाकलेला आहे. तर व्हिटॅमिन अच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा हा रोग होतो. व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे बेरी, व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे काय होतो, मुडदूस हा रोग होतो. त्याच्यानंतर बघा मराठी ग्रामर, गड घालणे म्हणजेच काय? तर गड घालणे त्याला आपण काय म्हणतो, फार आग्रह करणे. नेक्स्ट आहे पुढीलपैकी कोणते वाक्य आज्ञार्थी नाही? ठीक आहे, आपल्याला आज्ञार्थी वाक्य कोणते नाही ते ओळखायचं आहे. तर बघा ऑप्शन नंबर अ सकाळी लवकर उठा आज्ञार्थी वाक्य आहे. तुम्ही आज नाटकाला जाऊ नका आज्ञार्थी वाक्य आज्ञा दिलेली आहे. तू अभ्यास करशील ना हे आज्ञार्थी वाक्य आहे का? नाही. तू आज अभ्यास पूर्ण कर हे सुद्धा आज्ञार्थी वाक्य आहे. म्हणजे आपलं उत्तर काय झालं, ऑप्शन नंबर क हे आज्ञार्थी वाक्य नाही. मग कोणते वाक्य आहे? तर ते आहे प्रश्नार्थक वाक्य, कारण प्रश्न वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक क्वेश्चन मार्क आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे हरी घरी कोण येऊन गेले? हरी घरी कोण येऊन गेले? खालीलपैकी सर्वनाम ओळखा. ठीक आहे, सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. मग यामधून सर्वनाम कोणता आहे? ऑप्शन नंबर अ हरी, ब घरी, क कोण आणि ड गेले. <clears throat> तर कोणते आहे सर्वनाम? तर ऑप्शन नंबर क कोण हे काय सर्वनाम आहे, प्रश्नार्थक सर्वनाम याला आपण म्हणतो. नेक्स्ट आहे चोवीसवा, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. ठीक आहे, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अल्पकाळ. काय? अल्पकाळ. आणि शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, दगड बिगड हा कोणत्या प्रकारचा साधित शब्द आहे? ठीक आहे, तर दगड बिगड कोणत्या प्रकारचा साधित शब्द आहे? तर तो आहे अभ्यस्त. काय? अभ्यस्त. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.